पाठीमागच्या मुद्द्यामध्ये आपण बघितलंय गाईचं दूध कमी झालंय, मागच्या वेतापेक्षा दूध कमी झालंय, पण आता वाढवायला तर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर हे वेत नुकसानीत जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती उपाययोजना काय करायच्या या महत्वाच्या शिकून घेऊया. यामध्ये पहिलं, जर आपल्या गायीच्या पिशवीमध्ये इन्फेक्शन असेल तर शेतकरी मित्रांनो ते पहिल्यांदा इन्फेक्शन आपल्याला काढून घेतलं पाहिजे. त्यासाठी इंट्रायुटेराइन टॉनिक द्या आणि डॉक्टरांकडून आपल्या इंट्रायुटेराइन करून घ्या जनावराचं, जेणेकरून त्यातलं इन्फेक्शन निघून जाईल. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर दुसरी गोष्ट काय करायची आहे, जनावराला पोषण द्यायचं आहे. आणि तिसरं, जनावराच्या ह्याच्यातील इन्फेक्शन काढण्यासाठी आपल्याला वरून सुरू करायचे आहे हळद आणि दुसरं द्यायचं आहे मेथी दाणे. मेथी दाणे असतील तर बघा, किंवा मेथीचा अर्क जरी काढला शेतकरी मित्रांनो तरी सुद्धा चालेल. साधारणतः 50 ग्रॅम मेथी आणि 10 ग्रॅम हळद आपण चालू करणार आहोत. नक्कीच आपल्याला एक महिन्याच्या आतमध्ये दुधामध्ये फरक पडल्याचं दिसून येईल आणि आपली गाय पूर्ववतेच्या दिशेने जाताना दिसेल. आपल्याला मागच्या वेतापेक्षा ह्या वेतामध्ये दूध जास्त नाही मिळवता येणार, पण शेतकरी मित्रांनो मागच्या वेतात जितकं होतं तितकं तरी दूध आपण कमीत कमी या उपायाने मिळवू शकतो. या अशाच उपाययोजनांसाठी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला गोपाल पशुपालन तंत्रज्ञानाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या अशाच शेतकरी मित्रांना ज्यांची अशी समस्या घडलेली आहे त्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.